ठरवलं ते प्रत्यक्षात होतेच असं नाही आणि जे होते ते कधी ठरवलेलंच असते असेही नाही. यालाच कदाचित आयुष्य म्हणतात. श्री स्वामी समर्थ. आयुष्यात कोणी कोणाचं नसतं, आपलं कर्म आपल्यासोबत असतात. आपल्या वाईट वेळेत प्रत्येकजण प्रत्येकाची जात दाखवतो आणि जेव्हा आपली चांगली वेळ येते ना तेव्हा न बोलणारे दुश्मनसुद्धा आपल्यासोबत असतात. जेव्हा वाईट वेळ असते ना तेव्हा तेव्हाच खरे लोक समजतात. पण आपल्याला फक्त दोन व्यक्ती असतात आपल्यासोबत, एक म्हणजे आपले आईवडील आणि दुसरे म्हणजे आपले स्वामी. आयुष्यामध्ये सगळ्यांना जपता जपता खूप एकटी पडले स्वामी. माझं माझं म्हटले आणि माझ्यांनीच माझ्या आयुष्याची खेळणी केली. आता फक्त विश्वास तुमच्या चरणांशी आहे की तुम्ही कधीही माझी साथ सोडणार नाही. श्री स्वामी समर्थ. समाधान शोधताना इतरांच्या आनंदाला ठेच लागू नये याची जाणीव झाली की आपली वाटचाल ही परिपक्वतेकडे चालली आहे हे निश्चित समजावे. ज्याने आयुष्यात पावलोपावली संघर्षाची झळ सोसली ना तीच व्यक्ती नेहमी इतरांना आनंद देऊ शकते, कारण आनंदाची किंमत त्याच्या एवढी कुणालाच ठाऊक नसते. परिस्थिती माणसाला मजबूर करते, पण परिस्थितीवर मात करणाऱ्यांची जिद्द माणसाला मजबूत करते. निरपेक्ष जगता आलं की अपेक्षाभंगाचं दुःख वाट्याला येत नाही. आपल्याला फक्त समोरचा येणारा मोह टाळता यायला हवा. मग पहा, आपले आयुष्य सुरळीत तर चालेल, आनंदी पण राहील. आयुष्यात कधीच हा विचार करत बसू नका की कोण कसा, कधी आणि कुठे का बदलला. फक्त हे बघा की तो तुम्हाला काय शिकवून गेला. आयुष्यात सर्वांना सगळं काही मिळेलच असं नाही. कोणाचे किंतु तर कोणाचे परंतु मागे राहूनच जातात. म्हणून वास्तवात जे आहे त्याचा आनंदाने स्वीकार करून जगता आले पाहिजे. कळत नकळत आपलं तोंड बरेच काही बोलून जात असतं. जिथे बोलायची गरजही नसते तिथे उगाच आपल्या मतांची एक पिंक टाकून जातं. आपल्या आयुष्यात जेवढ्या तापदायक गोष्टी आहेत ते ह्या जिभेमुळेच आहेत. कुणाच्या कानावर मारलेली झापड ही काळाच्या पडद्यावर होऊ शकते, शब्द मात्र जन्मभर साथ देतात. गरजेपेक्षा कमी खाणं आणि कमी बोलणं हीच कलियुगातील सर्वोच्च साधना आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मराठी स्टेटस ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.